नमस्कार मित्रांनो, आपण दररोज दोन प्रकारे बोलत असतो. एक आहे ते दुसऱ्यांशी बोलत असतो आणि एक आहे ते स्वतःशी बोलत असतो. जे आपण स्वतःशी बोलत असतो तेच Self talk, जे स्वतःशी बोलत असतो. आपण स्वतःशी जे बोलत असतो ते एकतर पास्टबद्दल असतं किंवा फ्युचरमध्ये असतं किंवा आत्ताच्या ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही आहात त्या परिस्थितीबद्दल स्वतःशीच काय करत असता, बोलत असता. हे बोलत असताना तुम्ही दुसऱ्यांच्याबद्दल बोलत असता किंवा आपली काय चूक नाही आहे हे स्वतःशीच बोलत असता. हे जे Self talk आहे, हे Self talk आपण स्वतःशी न करता तर युनिव्हर्सशीच करत असतो. कारण युनिव्हर्स हा आपल्याला जेव्हा जन्माला घालतो तेव्हा त्यानं सांगितलेलं आहे की तू जे सांगशील ते मी देणार आहे तुला, तू जे बोलशील ते मी देणार आहे तुला. मग जे आपण Self talk करत असतो ते Self talk जवळजवळ 99% हे आपल्याला नको असणारं Self talk आपण करत असतो. हे Self talk जे आहे ते जास्त करून निगेटिव्ह असतं आणि याचा परिणाम आपल्या येणाऱ्या भविष्यावरती होत असतो, आपल्या जीवनावरती होत असतो. तर हे जे Self talk आहे हे आपण जाणीवपूर्वक आपण त्याच्याकडे लक्ष देऊन आपण याच्यावरती काम करणं खूप गरजेचं आहे. नमस्कार, मी Monali Mane, mind reprogramming trainer आणि पॉवर ऑफ affirmation या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकत असते. तुम्ही त्या व्हिडिओसोबत प्रॅक्टिस करायचं आहे आणि तुमच्या जीवनामध्ये जो काही बदल होणार आहे तो त्या कमेंटमध्ये मला सांगायचा आहे. तर आज आपण Self talk या विषयावरती आपण आज बोलत आहोत. तर Self talk जे आहे ते आपण स्वतःशी बोलत असतो. मग आता हे Self talk जे आहे हे करणं खूप गरजेचं आहे का आपल्याला जर आपल्याला आयुष्यामध्ये पाहिजे असणाऱ्या गोष्टी जर आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करायच्या असतील तर Self talk हे करणं गरजेचंच आहे. तर हे Self talk जे आहे ते निगेटिव्ह न करता आपण काय करायला पाहिजे, पॉझिटिव्ह Self talk केलं पाहिजे. आपली जी काही ध्येय आहेत, आपल्याला जे काही भविष्यामध्ये पाहिजेल आहेत त्या गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत आणि त्या आपण कन्व्हर्जेशन करत असतो दुसऱ्यांशी, तसं आपण स्वतःशी कन्व्हर्जेशन करायचं या सेल्फ टॉकमध्ये. जर समजा तुम्हाला एखादे गोल अचीव करायचा आहे, तुम्हाला एखादा जॉब मिळवायचा आहे, तर तुम्ही स्वतःशीच बोला की मोनाली, तुला तो जॉब मिळाला, मला कळालं आणि तुला खूप चांगलं पेमेंट मिळत आहे त्याच्यातून. होय, मला तो जॉब मिळाला आणि सहज मिळाला आणि मला वाटलं पण नव्हतं असं की हा जॉब मला मिळेल आणि तो मला मिळून गेला. आणि मग पेमेंट किती देतात तुला ते? हा, अगं मी ठरवलं होतं त्याच्यापेक्षाही जास्त देत आहेत ते पेमेंट. अशा प्रकारे आपण काय केलं पाहिजे की जाणीवपूर्वक आपण स्वतःशी वेळ काढून आपण या आपले आपले काही जे गोल आहे त्या गोलच्याबद्दल आपण स्वतःशी Self talk केला पाहिजे. रिलेशनशिपबद्दल आपण Self talk केलं पाहिजे की आपल्या जर नात्यांमध्ये जर दुरावा होत असेल तर आपण स्वतःशी बोलायला पाहिजे की वा मोनाली, तुझं खूप रिलेशन लोकांसोबत खूप चांगलं चाललेलं आहे, लोकं तुझ्याशी खूप हसून बोलत आहेत, काय बात आहे मोनाली. अशा पद्धतीनं आपण स्वतःशी Self talk करणं गरजेचं आहे. जे Self talk आहे हे आपण थांबवायचं नाही आहे, तर त्याला आपण काय करायचं आहे, वेगळ्या रूटने आपण ते काय करायचं आहे, टॉक करायचं आहे. आणि Self talk हे आपण करत राहिल्याने आपण सांगत असतो सबकॉन्शियस माइंडला की मला ह्या ह्या गोष्टी मिळालेल्या आहेत आणि मी खूप खुश आहे, मी खूप आनंदी आहे. आपण Self talk आपण स्वतःशी आपल्या फायद्यासाठी करायचं आहे. थोडं आपण आपलं लाईफ जे आहे ते जर चांगलं करायचं असेल तर स्वार्थी बनणं खूप गरजेचं आहे. आपल्या गोलबद्दल आपण सारखं विचार करायला पाहिजे. आपली जी काही ध्येय आहेत त्याच्याबद्दल आपण सारखं विचार करायला पाहिजे, न की पास्टमध्ये झालेल्या गोष्टींच्या किंवा न की फ्युचरमध्ये होणाऱ्या गोष्टींच्या, किंवा एखादा लॉस झाला असेल तर त्याच्याबद्दल आपण Self talk न करण्यापेक्षा आपल्याला जे काही पाहिजे आहे ते मिळालेलंच आहे आणि ते आपण स्वतःशी कन्व्हर्जेशन करायचं आहे की ह्या सेल्फ टॉकमुळे एकतर आपण पॉझिटिव्ह तर होणारच आहोत, त्याचबरोबर आपली जी काही मानसिक स्थिती आहे ती पण आपली पॉझिटिव्ह राहणार आहे. त्याचबरोबर ह्या सेल्फ टॉकमुळे आपले जे युनिव्हर्सची कनेक्शन आहे ते कनेक्शन आपलं पॉझिटिव्ह होणार आहे आणि याचा परिणाम आपल्याला येणाऱ्या भविष्यामध्ये हा चांगलाच मिळणार आहे. तर सेल्फ टॉकवरती नक्की तुम्ही काम करा. सेल्फ टॉकसाठी तुम्हाला पहिल्यांदा तुमची ध्येय काय आहेत हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला बदल घडवायचा आहे त्याबद्दल तुम्ही स्वतःशी Self talk करा. Self talk करण्याची अशी कोणतीही वेळ नाही आहे. तुम्ही दिवसभरामध्ये वेळ काढून स्वतःशी Self talk करू शकता. नंतर किंवा तुम्ही अलार्म ठेवू शकता की 2 तासानंतर 3 तासानंतर मी Self talk करणार आहे, किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला जागृत होईल की बाबा मी भरकटत चाललेली आहे, तर तेव्हा आपण परत आपल्या ओरिजिनल पोझिशनवरती येऊन Self talk करायचा आहे. एकच विचार तुम्ही सारखं सारखं तुम्ही सेल्फ टॉकमध्ये बोलू शकता. जे काही तुम्हाला ध्येय आहे त्या ध्येयाबद्दल तुम्ही सारखं सारखं तुमच्या सबकॉन्शियस माइंडला जेव्हा तुम्ही सांगत जाल तर तेव्हा ती गोष्ट तुमच्या नक्कीच जीवनामध्ये अट्रॅक्ट होणार आहे. Self talk आपण थांबवू शकत नाही, तर त्याला आपण काय करायचं आहे की वेगळ्या प्रकारे आपण Self talk करायचा आहे, पॉझिटिव्ह Self talk करायचा आहे, स्वतःबद्दल Self talk करायचा आहे, आपल्या आर्थिक परिस्थितीबद्दल Self talk करायचा आहे, रिलेशनशिपबद्दल Self talk करायचा आहे. आपल्याला ज्या काय पाहिजे आहेत त्या गोष्टी ऑलरेडी आपल्याला मिळालेल्या आहेत आणि त्या खूप चांगल्या चाललेल्या आहेत, अशा पद्धतीनं आपण स्वतःशी बोलायचं आहे. हे Self talk तुमच्या जीवनामध्ये खूप चांगला बदल घडवून आणेल.
प्रॅक्टिस करत चला, नंतर नंतर हळूहळू त्याची सवय होत जाईल. आणि Self talk हा पॉझिटिव्हच असणं खूप गरजेचं आहे. या Self talk करत असताना आपल्याला थोड्या गोष्टी अवॉइड करायच्या, त्या कोणत्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत त्या मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच त्या विषयावरती व्हिडिओ बनवेन. सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करा. या गोष्टींमुळे मला प्रेरणा मिळते पुढं जाण्यासाठी. आणि मी अशी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असते, अफर्मेशनची व्हिडिओ टाकत असते, त्याच्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करा. आणि 5-10 मिनटं आपण इकडं तिकडं रील बघून आपला वेळ वाया घालवत असतो. आपल्याला हे जीवन खूप मौल्यवान जीवन आहे आणि या जीवनातला प्रत्येक सेकंद हा स्वतःसाठी, स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी आपण तो यूज करायचा आहे, न की आपला वेळ रील बघून आपल्या सबकॉन्शियस माइंडला आपल्याला नको असणाऱ्या गोष्टी सांगून हे जीवन असंच घालवायचं नाही आहे. तर आपल्याला Self talk ही एक जादू दिलेली आहे आपल्याला देवाने आणि त्याचा आपण चांगल्या गोष्टीसाठी यूज करायचा आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.